नमस्कार मित्रांनो, उद्यापासून एस टी महामंडळात नवीन नियम लागू केले जात आहे. ज्या महिलांना आता अर्ध्या तिकिटामध्ये प्रवास करता येतो त्यांना उद्यापासून पूर्ण तिकीट म्हणजे शंभर टक्के तिकिटाचे पैसे भरावे लागतील. आता त्यांना अर्ध्या तिकिटात प्रवास करता येणार नाही. आणि जे ज्येष्ठ नागरिक आहे की ज्यांचे वय हे पासष्ट वर्षाच्या वर आहे आणि त्यांना अर्धे तिकीट होते त्यांनाही आता शंभर टक्के पैसे भरावे लागणार आहे. आणि ज्यांचे वय पंच्याहत्तर वर्षाच्या वर होते त्यांना शासनाने शंभर टक्के सूट दिली होती, म्हणजेच शून्य किमतीचे तिकीट काढून म्हणजेच एकही रुपयाचे तिकीट न काढता हे ज्येष्ठ नागरिक महाराष्ट्रभर कुठेही प्रवास करू शकत होते. त्यांनाही आता हा मोठा झटका आहे, कारण त्यांनाही आता पूर्ण तिकीट काढावे लागणार आहे आणि त्याची अंमलबजावणी उद्यापासूनच होत आहे. दोन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे सरकार यांनी महिलांसाठी सरसकट प्रवासामध्ये पन्नास टक्के सूट देणारी योजना महिलांसाठी सुरू केली. त्यामुळे एस टीमध्ये महिला प्रवाशांची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढली. म्हणजे प्रत्येक महिलेला म्हणजेच महिलांचे वय कितीही असो अशा सर्व महिला निम्म्या तिकिटात प्रवास करू शकत होत्या. त्यामुळे सर्व महिला व ज्येष्ठ नागरिक सरकारवर फार खुश होते. परंतु आता त्याच महायुती सरकारच्या एस टी महामंडळाने आता नवीन निर्णय घेतला आहे. उद्यापासून या निर्णयाची अंमलबजावणी होत आहे. त्यामुळे आता महिलांना अर्ध्या तिकिटात प्रवास करता येणार नाही. आणि ज्या महिलांचे व पुरुषांचे वय पंच्याहत्तर वर्षाच्या वर होते त्यांना मोफत प्रवासाची सोय होती, शून्य किमतीचे तिकीट त्यांना काढावे लागत होते, त्यांना देखील आता फार मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुम्हालाही जर सूट कायम ठेवायची असेल तर एक छोटासा उपाय एस टी महामंडळाने दिलेला आहे. म्हणजेच तुम्ही जर एक गोष्ट केली तर तुम्हाला सध्या मिळणारा लाभ कायम चालू राहणार आहे, त्यामध्ये बदल होणार नाही. त्यासाठी ती गोष्ट करून घेणे फार गरजेचे आहे, नाहीतर उद्यापासून तुम्हाला पूर्ण तिकिटाने एस टी प्रवास करावा लागू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशी चांगली महत्त्वपूर्ण माहिती पुढेही मिळवण्यासाठी चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा.
तर पहा मित्रांनो, आता एस टी महामंडळाने जेव्हापासून ही योजना सुरू केली की महिलांना सरसकट पन्नास टक्के सूट, तेव्हापासूनच एस टी महामंडळ प्रचंड फायद्यात आहे. फार मोठा पैसा एस टी महामंडळाने कमावला. तर ही झाली एक बाजू. दुसरी महत्त्वाचे म्हणजे की सर्वसामान्य नागरिकांना, यामध्ये महिलासुद्धा, त्यांना आता एस टीने प्रवास करणे नकोसे झाले आहे. म्हणजे पंच्याहत्तर वर्षाच्या वर मोफत प्रवास आहे, पासष्ट वर्षाच्या वर अर्धे तिकीट आहे आणि महिलांना तर निम्म पन्नास टक्के तिकीट आहे. आणि जे लहान बालक आहे म्हणजे शून शून्य ते पाच वर्ष त्यांना तर तिकीटच नाही आणि बारा वर्षापर्यंत अर्ध तिकीट आहे. म्हणजेच मित्रांनो, ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के प्रवास हा सवलतीच्या दरात होत असतो. एस टीमध्ये आता भरमसाठ गर्दी झाल्यामुळे एस टीमध्ये बसायला पण जागा मिळत नाही, प्रवासही आरामात होत नाही. त्यासाठी आता अनेक महिला व पुरुषांनी आता त्यांच्या खाजगी वाहनाने प्रवास करणे सुरू केले आहे. लोक स्वतःची टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा रिक्षा असेल त्याने प्रवास करतात, पण एस टीने प्रवास करणे आता नको म्हणू लागली आहे. तासनतास एस टीची वाट पाहावी लागते. वाट पाहूनही गर्दीमुळे एस टीत जागा मिळत नाही. तर मित्रांनो, आता तुम्हाला राज्याबाहेर प्रवास करण्यास कोणतीही सवलत दिली जाणार नाही. म्हणजे राज्याबाहेर जर तुम्हाला इंदोरला जायचे असेल तर इंदोर हे मध्य प्रदेशात आहे आणि जर तुम्ही इंदोरला जाण्यासाठी तिकीट काढत असाल तर तुम्हाला अजिबात सवलत मिळणार नाही. जर तुम्ही महिला असाल तर पन्नास टक्के सवलत आता मिळणार नाही आणि तुम्ही जर ज्येष्ठ नागरिक असाल तर पूर्ण तिकीट तुम्हाला काढावे लागणार आहे. आता यामध्ये पण एक पर्याय दिलेला आहे की जिथपर्यंत महाराष्ट्राची सीमा आहे, बाँड्री आहे, तिथपर्यंत तिकीट काढा, तुम्हाला सवलत मिळेल. नियमानुसार ज्या लाडक्या बहिणी आहे, महिला आहे, त्यांना पन्नास टक्के सवलत मिळेल, ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के सवलत मिळेल. आणि तिथून जो तुमचा पुढचा प्रवास असेल राज्याच्या सीमेच्या बाहेर, त्यासाठी तुम्हाला शंभर टक्के तिकीट काढावे लागेल. तुम्हाला जर कर्नाटक राज्यातील बंगलोरला जायचे असेल तर राज्याच्या सीमेपर्यंत सवलतीचा लाभ मिळेल.
पुढे मात्र राज्याच्या बाहेर सवलत लागू होणार नाही. यासाठी सवलती फक्त महाराष्ट्र राज्यापुरत्या मर्यादित करण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मुंबईहून पुण्याला जायचे आहे किंवा मुंबईहून नाशिकला जायचे आहे तर हा एक शहरांतर्गत प्रवास मानला जाईल आणि त्यासाठी आता कोणतीही स्कीम वापरता येणार नाही. म्हणजे आता महिलांना हाफ तिकिटाची सवलत होती ती आता लागू राहणार नाही. त्यासाठी त्यांना आता पूर्ण तिकीट काढावे लागेल. आणि ज्येष्ठ नागरिकांना जे शून्य तिकिटाची सवलत होती ही तीही आता बंद होईल. तर मित्रांनो, आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर ही गोष्ट तुम्ही केली नाही किंवा हे काम जर तुम्ही केले नाही तर महिलांना जी अर्ध्या तिकिटाची सवलत आहे ती सवलत आता बंद होईल आणि पूर्ण तिकिटाने तुम्हाला आता प्रवास करावा लागेल. ज्येष्ठ नागरिकांना तर त्यांचे वय पंच्याहत्तर वर्षाच्या वर आहे आणि तुम्हाला जर शून्य रुपयात प्रवास सुरू ठेवायचा असेल तर एक गोष्ट नक्की करून घ्या, हे एक काम नक्की करा. आणि ज्यांचे वय पासष्ट वर्षाच्या वर आहे त्यांना निम्म्या तिकिटाची सवलत मिळते. ज्यांचे वय पुरुष असो किंवा महिला असो, ज्यांचे वय पासष्ट वर्षाच्या आत होते म्हणजे साठ वर्ष होते, अशा व्यक्तींनी आधार कार्डवर खाडाखोड केली, आपली जन्मतारीख वाढवून घेतली, आपले वय जास्त दाखवून आपले वय पासष्ट आहे, सहासष्ट आहे असे दाखविले आणि शासनाच्या सवलतीचा लाभ घेतला, हाफ तिकीट घेतले. आणि ज्यांचे वय हे पासष्ट वर्षाच्या वर होते त्यांनी आपले वय पंच्याहत्तर वर्षाच्या वर दाखविले आणि शून्य रुपयात प्रवास करायला सुरुवात केली. आणि काही व्यक्तींनी तर ज्यांना लांबचा प्रवास करायचा आहे अशा पुरुषांनी स्त्रीचे रूप घेतले, कपडे स्त्रीचे घातले, पुरुष असूनसुद्धा ते स्त्रीच्या रूपात वावरू लागले आणि त्यांनी अर्ध्या तिकिटात प्रवास सुरू केला. याही गोष्टी घडत आहे. तेव्हा या सर्व गोष्टींना आळा बसवण्यासाठी, असे गैरप्रकार थांबवण्यासाठी एस टी महामंडळाने तिसरा पर्याय दिलेला आहे, तो म्हणजे स्मार्ट कार्ड. मागच्या वर्षीच स्मार्ट कार्ड ही योजना सरकारने सुरू केली, परंतु एस टी महामंडळाकडे तेवढे तंत्रज्ञान नसल्यामुळे ही योजना मध्येच बंद पडली होती. आता मात्र ही योजना नव्याने सुरू करण्यात आलेली आहे. त्यासाठी एकतीस मार्च ही शेवटची तारीख आहे. तोपर्यंत तुम्ही हे स्मार्ट कार्ड काढून घ्या.
त्यानंतर जर स्मार्ट कार्ड काढायचे असेल तर तुम्हाला पैसे मोजावे लागतील. आणि आता जर तुम्ही स्मार्ट कार्ड काढले तर एस टीमध्ये गेल्यावर तुम्हाला कंडक्टरला आधार कार्ड वगैरे दाखवण्याची गरज नाही. फक्त स्मार्ट कार्ड दाखवा. स्मार्ट कार्डवर तुमची सर्व माहिती नमूद केलेली असेल, त्यावरूनच तुमची ओळख पटेल. म्हणून हा नवीन नियम एस टी महामंडळाने केलेला आहे. या नवीन नवीन नियमाची माहिती तुम्ही तुमच्या नातलगांना, मित्रमंडळींना फेसबुकद्वारे, व्हॉट्सॲपद्वारे नक्की शेअर करा आणि कॉमेंट करून सांगा की स्मार्ट कार्ड कसे काढावे याची माहिती तुम्हाला हवी आहे का. आणि इतर सरकारी योजनांची माहिती आपण या यूट्यूब चॅनलवर देत असतो. आणि आता यापुढे तुम्हाला जर कोणत्या व्हिडिओची गरज आहे ते कॉमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.